Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News.
पलकों से ये आंसू गिरे, काली घटाएं छटी, जलते रहे अरमा सभी, तुझसे ही ठंडक पड़ी.
महाराष्ट्र राज्याची मुलूख मैदानी तोफ, भल्या भल्यांना घाम फोडणारे दमदार आणि दिलखुलास व्यक्तिमत्व, जत विधानसभा मतदारसंघाचे धडाकेबाज आमदार माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुनील दादा पाटील, युवा नेते, खानापूर आटपाडी मतदारसंघ.
तू शमशीर से दुश्मन पे वार कर, हौसलों को चीर के टुकड़े हजार कर, नाच खेल मौत का, जीत की धुन बना, जीत का गुमान कर, प्रहार कर, प्रहार कर, देश पर प्रहार है, गुमान कर, गुमान कर, घमंड कर, प्रचंड कर, तांडव सा युद्ध कर, युद्ध कर भयंकर.
भल्या भल्यांना घाम फोडणारे महाराष्ट्राचे फायर ब्रँड नेते तसेच रणझुंजार आणि दिलखुलास व्यक्तिमत्व, जत विधानसभा मतदारसंघाचे धडाकेबाज आमदार माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय किशोर काका डोंबे, जिल्हा चिटणीस, भारतीय जनता पार्टी, सांगली. तसेच सौ नेहाताई किशोर डोंबे, माजी बांधकाम सभापती, विटा नगर परिषद विटा आणि मोर्या भारत गॅस एजन्सी विटा. युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या निवेदनानंतर प्रशासन हाय अलर्ट झालंय. ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या मागणीनंतर प्रशासनाने महामार्ग अधिकाऱ्यांची तातडीची बैठक बोलावली आहे. या बैठकीत ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी विट्यातून जाणाऱ्या हायवेबाबत संपूर्ण खुलासा करण्याची मागणी केली आहे. या बैठकीत प्रांताधिकारी आणि मुख्याधिकाऱ्यांसह नॅशनल हायवेचे अधिकारी उपस्थित राहिलेत.
विटा शहरातून जाणाऱ्या हायवेबाबत आता युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील चांगलेच ॲक्टिव्ह झाले असून वैभव पाटील यांनी 2 दिवसांपूर्वी प्रशासनाला दिलेल्या निवेदनानंतर प्रशासनाने देखील तातडीने यंत्रणा हलवत हायवे अधिकारी, ठेकेदार आणि नागरिकांची बैठक बोलावली. या बैठकीत ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी विट्यातील या हायवेच्या रस्त्याबाबत असंख्य प्रश्न उपस्थित केले. त्यानुसार हा रस्ता कशा प्रकारे असणार आहे, रस्त्यावर विद्युत व्यवस्था कशी असणार आहे, पादचारी मार्ग कसे असणार, महामार्गाच्या कडेला दुचाकी लावण्यासाठी जागा सोडणार का, त्याचबरोबर फुटपाथ असेल किंवा नगरपालिकेची प्रस्तावित कामे कशी करावी लागतील, तसेच भुयारी गटार योजना ही महामार्ग बनवण्यापूर्वी करण्याविषयी देखील चर्चा झाली. यावेळी या हायवेमुळे काय अडथळा येईल का, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तासगाव नाका या भागात रस्ता न रुंदवता त्या जागेतच रस्त्याचे काम करावे, तसेच दोन्ही बाजूने गोरगरिबांची घरे आहेत याचाही विचार व्हावा, याशिवाय मायणी रस्त्यावरील व्यावसायिकांचाही विचार करावा, ही विनंती यावेळी वैभव पाटील यांनी केली असता संबंधित अधिकाऱ्यांनी भविष्यकाळात आपणास लेखी स्वरूपात माहिती कळवतो असे आश्वासन दिल्याचे वैभव पाटील यांनी सांगितले.
ते नगर परिषदेच्या लांबी जवळपास 4 किलोमीटरची आहे. 4 किलोमीटरमध्ये 25 मीटरचा आपला TCS आहे. त्यात आपले हे ड्रेन येणार आहेत, मध्ये आपण डिवायडर दिले आणि हे आपलं 4 लेन दोन्ही साईडला 2 लेन गटरचं दोन्ही बाजूला आणि बिल्टअप सेक्शन असल्यामुळे इथं आपण ड्रेन दिली आणि ड्रेनच्या बाजूला 1-1 मीटरचा आपला युटिलिटी हे जवळपास हां युटिलिटी सेक्शन आहे.
डिवायडर आहे. 1 मीटर युटिलिटी आहे. बरोबर.
त्यात आपले पाईपलाईन वगैरे जे किंवा केबल्स वगैरे जातील ते आपण त्यातून प्रोव्हिजन केलेली आहे.
बरं.
सविस्तर मग हे असा हा टेंटेटिव्ह आपल्याला क्रॉस सेक्शन.
बरोबर, ठीक आहे. काय आमच्या शंका सांगतो तुम्ही मला त्याच्यावरती सांगा.
हां. हं, हं.
विषय काय झाला होता, ज्यावेळी आपला हा हायवे आमचा बनला, विजापूर गुहागर विजापूर हायवे ज्यावेळी झाला, त्यावेळी पण असंच आमच्यासमोर विषय आल्यानंतर त्यावेळी पालिका होती, प्रशासक नव्हते. त्यावेळी असं प्रेझेंटेशन एक आमच्याकडे झालं. आम्हाला पण अशाच गोष्टी सगळ्या समजून सांगून घेतल्या. त्याच्यामध्ये एक 2-3 गोष्टी आमच्या अडचणीच्या होत्या, ते आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी आम्हाला तेवढं रिलीफ त्याच्यातून दिलं. बेसिकली साहेब काय आहे की अजून अंडरग्राऊंड ड्रेनेज शहरात झालेलं नाही आहे.
हं, हं.
अंडरग्राऊंड ड्रेनेज. बरं, आता हा जो हायवे आहे तुमचा, जो आमचा दक्षिण उत्तर जातो, आमच्या शहराचा 70% भाग हा पूर्व बाजूला आहे, इकडे डोंगर आहे, पडणारं पाणी किंवा नॅचरली ड्रेनेज सगळं आहे ते 100% ह्याला क्रॉस करूनच आमचं खालती जातं. सीओ साहेबांनी तुम्हाला सांगितलं असेल की STB आमचे नवीन जे युनिट होणार आहे अंडरग्राऊंड ड्रेनेज नंतर जे STB बसणार आहेत ते सगळ्यात ते रस्त्याच्या म्हणजे गावाच्या ह्या रस्त्याच्या पश्चिम बाजूला खालती आहे. इकडून एक ओढा क्रॉस होतो, धनगर ओढा म्हणून आमचा जो येतो, हां, तो ओढा पण जवळजवळ ऑलमोस्ट सगळ्या ह्याला क्रॉस करून पलीकडे जातो. म्हणजे नॅचरली थोडक्यात काय सांगायचं आहे, पावसाचं पाणी असेल, ड्रेनेजचं पाणी असेल, उद्या अंडरग्राऊंड ड्रेनेजमध्ये ज्या काय लाईन्स येतील ह्या सगळ्या लाईन्स ह्या सगळ्याला क्रॉस करूनच जाणार आहेत.
ह्याचे एक आम्हाला काय प्रोव्हिजन आपण याच्यामध्ये करताय हा एक विषय आम्हाला अतिशय महत्त्वाचा. सायमल्टेनियसली दुसरा असा विषय येतो की पाण्याच्या लाईन्स झाले काय की पूर्वीपारपासून पाण्याच्या लाईन्स पण असं आता केलं की आम्ही सायफंडनं पाणी शहराला मिळावं, म्हणजे एकदा पाणी आळसदमध्ये लिफ्ट व्हावं, ते पाणी येऊन इथं सुळकाई टाकी, सुळकाई डोंगर जो आहे डोंगराच्या खालती आम्ही एक संप केला आहे, तिकडे ते पाणी घ्यावं, त्या संपमधून सगळ्या टाक्या आरामशीर नॅचरली भराव्या. ती पण लाईन जाताना बरोबर आता चौकातूनच जाते, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक इथूनच ती लाईन साहेब जाते की ते पुढे जाणार आहे.
चौका.
मग ती पण लाईन कुठून येणार आहे? तुमच्या ह्या सगळ्या सेक्शनमधूनच येणार आहे. म्हणजे कुठून ते आमच्या तीन ओढा वगैरे आहे ना, पूल आहेत, तीन ओढे आहेत बघा, तिथून जे येत आहे खालूनच येते त्याच्या, तो सगळा येतोय चौक, चौक टू परत ते गणपती मंदिर आहे तिकडून क्रॉस होऊन मग इकडे जाते, तो विषय त्याच्यामध्ये येतो.
पूल आहे. क्रॉस.
दुसरं आता ह्या दोन्ही बाजूला काय कमर्शियल काय रेसिडेन्शियल भाग आहे. आता मला साहेबांनी सांगितलं की पाण्याच्या लाईन्स आपण इथं युटिलिटी प्रपोजल केली आहे पण त्याला पैसे नाहीत, तुम्ही त्याच्यात पकडले नाहीत आणि आमचे करायची आमची ऐपत नाही, नगरपालिका हे करू शकत नाही, तुम्ही ह्याच्यात पकडलेलं नाही आहे युटिलिटीचा विषय, ठीक आहे, लाईन टाकून देणार तुम्ही, बाकी सगळ्या गोष्टी तिथं आल्या. दुसरं काय होणार साहेब, आतमध्ये गेला तर नागरीकरण आहे सगळं टोटल. जर तुम्ही शहरात फिरला तर बऱ्याच लाईन्स MSCBच्या पण सगळ्या क्रॉस झालेल्या आहेत.
क्लोज झाले.
पुढे मागं आपल्याला ते काढावे लागणार, ते अंडरग्राऊंड घेऊन केबलिंग टाकून करावे लागणार. मग आमचं असं म्हणणं आहे की ह्या सगळ्या गोष्टीवरती आपलं काय प्लॅन आहे, तुम्ही काय करणार आहे याच्यामध्ये. आम्ही त्यांना मागं ज्यावेळी विनंती केली तर त्यावेळी त्यांनी आम्हाला बिटुमिनचा करून दिला शहरात. कुठून करून दिला, चिरवड म्हणजे तो ओढा क्रॉस होतो कराड रोडला, तिथून ते इथंपर्यंत ह्या ओढ्यापर्यंत, म्हणजे मधला जो सेक्शन होता तो बिटुमिनचा करून दिला. त्याचा फायदा थोडासा असा होतो कधी आम्हाला लिकेजेस असतील किंवा आम्हाला कोणाला कनेक्शन्स कमर्शियल ह्याच्यात देणं असतील किंवा ह्याच्यामध्ये थोडंसं आम्हाला त्याचा बेनिफिट मिळतो. आता ती काय कायमस्वरूपी असावं असं आम्ही कोणच अट्टास करत नाही, म्हणजे RCC झालं पाहिजे साहेब का तर झालं पाहिजे. आता होत असताना तुम्ही तसं करून RCC करत असाल तर आमची कोणाची कुठलीही तक्रार त्याच्यामध्ये नाही. विषय नंबर 1. दुसरं, आता तुम्ही 25 मीटर न करताय, आम्हाला तुम्ही इस्टीन हॉटेलपासून ते अगदी नगरपालिका म्हणजे टेलिफोन एक्सचेंजचं जे आहे इकडे हां तिथंपर्यंत जवळजवळ तुम्हाला ऑलमोस्ट एवढी रुंदी मिळते, 25 मिळते, कुठे 27 मिळते, पेट्रोल पंपापर्यंत आमच्यासमोर आरामशीर मिळून जाते तुम्हाला.
आणि सर माझ्या मते पेट्रोल पंप आपला
मग तिथं काय आम्हाला फार मोठी अडचण तिथं येत नाही.
अडचण नाही. फक्त थोडंसं तिथून थोडंसं अडचण
तिथून पुढं आलो पालिका, पालिका टू चौक, चौक टू परत आमचे नेहरू नगर, नेहरू नगर ते आम्ही त्या ओढ्यापर्यंत एवढा सेक्शन आहे.
ओढ्यापर्यंत.
आता काय झालंय, आता इथं मैनुद्दीन पठाण म्हणून आहेत, आता त्यांनी जस्ट आता मागच्या 2 वर्षापूर्वी परमिशन नगरपालिकेकडून घेतली, घेताना 17 मीटर DP road आहे, आता तुम्ही 25 मीटर करणार त्या बिचाऱ्यानं घर बांधले, आता कंप्लिशन घेतले, अजून वर्ष सुद्धा नाही कंप्लिशन घेऊन दुसऱ्या बाजूला इकडे तिकडे 2-4 इमारती अशा झाल्यात. आपलं त्याच्यावरती काय म्हणजे नेमकं काय त्याच्यावरती असणार आहे, त्याच्यावरती काय ठरवलंय आपण? मग करायचं झालं तर मग सगळ्याच 25 मीटर करा, आमची काय तक्रारच नाही. मोठा रोड झाले पाहिजे हा आम्ही आग्रही आहोत सगळे. म्हणजे आम्ही जर नागरिक म्हणून आम्हाला विचारलं तर आम्ही आग्रही आहोत की आमच्या शहरामध्ये मोठे व्हाईट रोड पाहिजेत, हे सगळं आलं पाहिजे, हे आम्हाला काय त्याच्याबद्दल अजिबात म्हणायचं नाही. पण त्याचा प्लॅन काय आहे किंवा कसं तुम्ही करणार आहे त्याचं एक आम्हाला सगळं सांगावं असं आम्हाला माहिती पाहिजे होती त्याची.
आता TCS शहरातल्या लांबीतला हा जे आता मी सांगितलं त्याप्रमाणे करणार आहे.
हो, आहे की नाही, काय ऑब्जेक्ट काय नाही त्याबद्दल.
आणि बाकी राहिलं आपलं, आपल्याकडे लँड प्लॅन्स वगैरे, लँड प्लॅन्सवरती जी आपली लांबी आहे त्या लांबी आपली ती शासनाची झाली. ज्याच्या बाहेर आपल्याला 25 मीटर त्या लँड प्लॅनच्या बाहेर जर एक्स्ट्रा आपल्याला 25 मीटरच्या अनुषंगाने जर एक्स्ट्रा काही लागत असेल त्यानिमित्तानं आपण ॲक्विजिशन प्रपोज करतो.
ॲक्विजिशन करायला लागणार. ॲक्विजिशन करा सर, माझं करण्याबद्दल केल्याशिवाय होणार नाही, तो काही विषय आम्हाला नाही आहे.
हां, आता ते तुम्ही जे आता नाही, आता तुम्ही जे हां हां आता ते हां
आम्हाला हे जे पॉईंट्स आहेत का नाही, ह्या पॉईंट्सवरती काय तुम्ही करणार आहे? तुम्ही काम मागं काय झालं, आम्ही काय एवढं सिरियस असो.
बरोबर.
राजपथ मागं पिछली बार हिंदी आप समझते क्या, राजपथ ने काम किया था.
हाँ समझ जी।
राजपथ के काम के टाइम ऐसे ही मीटिंग हुई, सब आए, प्रेजेंटेशन दिया, सब हुआ, ऐसा हुआ वैसा हुआ, ठीक. काम करते टाइम में अभी आप देखोगे तो यहाँ से आते वक्त सीमेंट का रास्ता नीचे रहेगा, साइड पट्टी कुछ नहीं है. क्यों? कुछ तो करना चाहिए.
करना चाहिए ना।
ड्रेनेज कुछ किसी भी जगह ड्रेनेज नहीं है. ड्रेनेज क्या नगर पालिका करेगी?
ये करना।
हमारे एरिया से अगर बाहर नागरिक बस्ती में हम है ना करने वाले, अगर नागरिक बस्ती के बाहर जाके हम ड्रेनेज करेंगे तो नगर पालिका सिर्फ सब फंड वहां पे जाएगा. जो आप ये बोल रहे अभी अभी बोल रहे, उन्होंने ऐसा ही बताया, ऐसा क्रॉस सेक्शन दिखाया था, ऐसा करने वाले, वैसा करने वाले, ये करने वाले, हुआ नहीं ना, एग्जीक्यूशन हुआ नहीं ना. तो हम ये चाहते हैं कि एग्जीक्यूट करने के वास्ते कौन कमिटमेंट कर रहा है यहाँ पे, कोई ये दे रहा है क्या नगर पालिका को, हाँ यहाँ से हम इतना कर रहे हैं, वैसा कर रहे हैं, ऐसा करेंगे, ऐसा करने वाले हैं. उन्होंने बोला दो जगह सुशोभीकरण करके देंगे, थोड़ा पार्किंग के जगह पे थोड़ा सा हम आपको डेवलप करके पेविंग बॉल डाल के देंगे. उन्होंने करगनी में ऐसा हुआ कि सब लोग आगे आए, वहां अहिल्याबाई होलकर का पुतला था वहां, तो सबकी डिमांड थी वो नहीं निकलेगा, तो वो आए वहां पे, उनको कन्विन्स किया सबको, वो शिफ्ट करके दिया उन्होंने. नीचे से उनको जो चबुतरा बोलते ना, चबुतरा साहेब त्यांनी करून दिला त्यांना. पुतळा मग तिथल्या लोकांनी आणून टाकला, केलं ना तिकडे. मग जो अडवतोय, जो थांबवतोय, तुम्हाला काहीतरी हे करतोय, त्याचे तुम्ही ऐकताय. आम्ही आज करेंगे, कल करेंगे, परसों करेंगे, अपनी आदमी है. वो राजपथ बोले तो DCM का खास आदमी. तो इतना ही चाहते हैं कि जो आप बोल रहे हैं वो होना चाहिए. होने के टाइम जो आप ये हमने अभी बताया अंडरग्राउंड ड्रेनेज बाकी सब बताया, वो होना चाहिए. जो अभी हायवे है ना, तो क्रॉस के लिए साहेब आता ही क्रॉस जर आता लाईन्स आमच्या आहेत लाईटच्या, काय करा त्याची प्रोव्हिजन काय करणार आहे तुम्ही त्याच्यावर?
ओव्हरहेड क्रॉस आहे सर, वरूनच आहे.
हो की मग आम्ही काय म्हणतो, ओव्हरहेड करण्यामध्ये मतलब काय? आता तुमच्या गाड्या तर आत्ता सुद्धा 40 टिनी गाड्या रोज रात्री आमच्याकडे जातात. आम्हाला सुशे व्यवस्थित करून द्या ना, तुम्ही केबल घालून घालून द्या. काय मागणी करू नये आम्ही, काय वेगळी मागणी काहीच करत नाही. आम्हाला इकडून क्रॉस केबल एक घालून द्या खालून. होणारं काम आहे ना साहेब आमच्याकडून, हे तुम्ही करून देऊ शकता. हायवे अथॉरिटी मोठी आहे, तुम्ही हे सगळं करून देऊ शकता का आम्हाला? परत आता तुम्ही साईडला माझ्यामध्ये पोल दाखवलेत, मध्ये डिवाइड
वो सेंटर में ही आएंगे, वो में दिखा रखा है, गलत दिखा रहा है, सेंटर में सेंटर में ही आएगा वो पूरा।
हाँ, ये दिखा सेंटर में भी आएंगे ना, बाहर से नहीं है ना?
नहीं नहीं, सेंटर में ही रहेगा पूरा।
नाही नाही एजेसला दिले त्यामुळे गरज
सेंटरमध्ये असेल.
याच्यामध्ये आता बाहेरला दाखवलंय,
नाही सेंटरला.
नहीं नहीं, वो गलत दिखा रखा है, सेंटर में आएगा।
सेंटरला आम्हाला द्या, ते पोल द्या, आपले काढून दुसरीकडे बसवू, काय तर करू. पण हा ह्या साहेब दोन चार गोष्टी तर साहेब आपल्याला करावंच लागतील. आणि आमची विनंती एवढी की ते करायच्या आधी आम्हाला तुम्ही काहीतरी एक लिखित स्वरूपात ह्यांच्याकडे देऊन टाका.
ह्याच्या हां
नाही सर, आम्ही काय केलंय मागच्या आठवड्यात सर, आम्ही काय केलं की शिवसाहेब आणि आम्ही येऊन ते जॉईन करण्याचं कसं आपल्याला सुरुवातीला कसं करायचं, आपल्याला सुद्धा गटर आधी सुरुवातीला चालू करायचे आहे.
आणि यांनी ते डिस्प्ले करून दे की हां हो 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 येस, बरोबर.
मग आपल्याला ते कसं आहे, त्या ईस्टर्न जिथं आपलं फोर लेन चालू होतं एक्झिस्टिंग, तिथून ते आपल्या ह्याच्यापर्यंत म्हणजे आपल्या पेट्रोल पंपापर्यंत काय अडचण नाही सर.
ईस्टीनपासून पेट्रोल पंपापर्यंत, बरोबर.
प्राथमिक ह्याच्यावरती आम्ही तिथून काम चालू करणार आहे, म्हणजे थोडंसं
कसं आहे, ते चालू करायला हरकत नाही. दोन पूल आहेत, दोन नॅचरल सोर्स तिथं पाण्याचे जातात.
ते फुल सर आपलं नवीन बांधायचं आहे, फुल नवीन बांधायचं
ते हो, ते करणार आहे. मग ते करत असतानाच आमचं म्हणणं आहे की भुयारी गटरचं त्यात थोडंसं प्रोव्हिजन बघा. आमचा प्लॅन तयार आहे.
सर. आता कसं आहे माहिती आहे सर, भुयार गटरचं आपल्या ह्याच्यामध्ये प्रोजेक्टमध्ये नाही आहे.
हो की तुम्ही साहेब कॉन्क्रीट एकदा करून गेला, फोडू शकतो का आम्ही? तुम्ही साधा एक साधा कधीच करू शकणार ना आमच्या तर हयात पालिका गेली तर करू शकणार नाही आम्ही.
नाही, ते आहे तुमचं मान्य सर.
पण डांबरी रोड केलं तर काय प्रॉब्लेम?
नाही, ते आता आपण त्यांना नाही म्हणायचं, त्यांनी त्याचे प्रोव्हिजन करू दे ना, कॉन्क्रीट करू दे, आमचं डुमत नाही.
पण उद्या जर ते झालं तर मग काय करायचं?
त्याचं काय
त्यांचं म्हणणं काय दादांचं, कॉन्क्रीट करू दे, फक्त खालची व्यवस्था करून
कॉन्क्रीटचं करायचं तर मग आधी प्रोव्हिजन करू.
आमची भुयारी गटराची योजना तेवढी तुम्ही करू, म्हणजे भुयारीला ते क्रॉस आहेत ना, तेवढे तर आम्हाला घालून द्या ना.
घे.
आता मोठे मोठे घालू, मग त्यांना किती जाईल ते रुंदीचे पाईप मग ते ऑलरेडी तयार आहे.
ॲटलिस्ट सिटी एरियापर्यंत तरी करा.
म्हणजे मी काय म्हणू सर, आमच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आम्ही सादरीकरण करताना दोन प्रोजेक्ट सादरीकरण, एक पाण्याचा केला आणि एक भुयारी गटर योजना केला. पाणी आम्हाला माणसे 100 किती हो साहेब, 135 लिटर पाणी नव्हतं म्हणून आमचा भुयारी गटर मागं राहिला.
3500, 35.
आता ऑलरेडी STPला 10 कोटी रुपये आले, अजून 70 कोटी रुपये आम्हाला येतील साहेब. मग त्या ज्यावेळी पैसे येतील ना, आम्ही कसे खर्च करणार आहे? बरं, अख्खा गावाला तिथून वरून येणार पाणी प्रत्येक वेळी हे क्रॉस करायला लागणार आहे. ह्या रोडला गटर गटर
नाही सर, पाण्याच्यासाठी आपल्याला गटर सर थोडा विषय, पाण्यासाठी I think ते होऊन जाईल, कारण कसं आहे आपण पाण्याचं
पाण्याचं पण सर आहे की नाही, मेन लाईन आहे ना चौकातून जाते, मग तुम्ही काय त्याचे प्रोव्हिजन करताय? तो पण हायवे ना, हा पण हायवे.
तर सर आपलं कसं आहे की आपल्याला आपण जे आता ह्याच्यामध्ये पकडले आता रोडच्या क्रॉसला, क्रॉसिंगला आपण साधारण एक 200 ते 250 मीटर है ना, उस पर हम डाल रहे हैं ना पाइप यूटिलिटी.
हाँ, 250 मीटर के अंदर।
नहीं, मैं क्या, मेन पाइपलाइन जो शहर में आ रही है बाहर से पीने के पानी की, उसका क्या इंतजाम है?
जी।
क्योंकि ज़्यादा से ज़्यादा पाइप आपकी रोड में आ रही है. कराड़ रोड में जो अभी वो रोड बन रहा है ना, उस चौक में ये सब क्रॉस होता है.
नहीं, वो शिफ्टिंग होगा जो अपना ड्रेनेज यूटिलिटी कॉरिडोर में।
ये शिफ्टिंग के लिए हमारी हमारी बात सुनो, शिफ्टिंग के लिए दो हाईवे है, ये भी हाईवे, ये भी हाईवे.
जी।
वो ऐसी पाइप आती है जहाँ वो एक बार शिफ्ट करो ना, उनको बताओ ना कहाँ पे कर रहे हो, कैसे कर रहे हो, क्या करना है उसमें, वो प्लान करो.
हाँ, वो प्लान उसके बाद ही करेंगे।
फिर जो रेसिडेंशियल और कमर्शियल एरिया है उसको बाद में इनको कनेक्शन भी देना है, उसकी एक अलग सी पाइप डालनी पड़ेगी इनको. ये बताएंगे आपको, एक पाइप हमको रास्ते यूटिलिटी में डाल दो, इनको देना चाहिए ना कनेक्शन.
हाँ, आउटर से कनेक्शन जाते हैं सबके, यही रहता है, यही रहता है।
हाँ, जाना चाहिए उसको, उनका उनका प्लान भी आना चाहिए, क्रॉस करके दो, कहाँ कहाँ पे क्रॉस, ये भी क्रॉस करना पड़ेगा.
हाँ, वो जो जहाँ पे जैसे
लेकिन क्या होगा, मेरी बात सुनो, ये क्रॉस कहाँ तो होगा ना, ये क्रॉस एक जगह दो जगह पे होगा ना, तभी भी यहाँ से पानी वहां जाएगा, क्योंकि टाकिया जो है ओवर हेड टैंक से जो पालिका के है वो इस साइड में ईस्ट में है सब, तो हर वक्त वेस्ट में रेसिडेंशियल लाइन जो आएगी, कमर्शियल लाइन जो आएगी, तो वो क्रॉस करना पड़ेगा ना उनको वहां से
नहीं होगा, होगा, होगा। वो यूटिलिटी डक्ट इधर से डालते हैं, उसके अंदर से पाइपलाइन क्रॉस करते हैं।
उसमें
नीचे से आएगी ना ये क्रॉस होगा.
हाँ, अंदर से नीचे ड्रेन के नीचे से यूटिलिटी डक्ट रहता है।
प्रत्येक 250 मीटरवरती ते युटिलिटी डक्ट पाईप टाकणार सर, क्रॉसिंगसाठी.
आम्हाला ते आम्हाला ते तुम्ही तुमचे बघून घ्या.
फक्त सर मेजर फक्त सर, मेजर इश्यू काय फक्त आपण जे म्हणताय ते अंडरग्राऊंड
अंडरग्राऊंड ड्रेनेज. मग आपण त्यांना सांगूया ना, मग ते बघा ना ते साहेब 4 ते 5 ठिकाणी असेल, जे फार मोठं हे नसेल.
ते थोडंसं
आता 250-250 मीटरला आपण समजा करत असो ना, अलीकडे पलीकडेच कुठे येतील साहेब साहेब.
पण सर, ते सिवेजचं तुमचं जे आहे ते पूर्ण पॅरलल रोड आहे ना सर ते पूर्ण?
त्या रोडला सगळेच येणार, पण काही सगळीकडे प्रत्येक क्रॉस होणार नाही साहेब. आपण पण काय डिझाईन करतो, समजा एक गल्ली आहे, एखादी 6 ते 7 ठिकाणी जास्त असेल, 6 ते 7 ठिकाणी अख्ख्या या रोडला. म्हणजे कुठून म्हणतोय आपण, इस्टिन पासून जर आपण विचार केला, इस्टिन टू आत्ता आपण म्हणतोय पेट्रोल पंपापर्यंत 5 ते 6 ठिकाणीच क्रॉस होईल, बस, त्यापेक्षा जास्त होत नाही साहेब. पण ते केलं पाहिजे साहेब.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.